श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे सर्वपित्री अमावस्या. मग या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा एक उपाय करायचा आहे. तर तो कोणता उपाय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो आहे आंब्याच्या पानांचा उपाय. आता आज आहे सर्वपित्री अमावस्या. मग आंब्याच्या पानांना बघा आपल्या शास्त्रामध्ये देखील खूप महत्त्व आहे, कारण की आंब्याचे पानं पूजा आणि शुभ कार्यामध्ये असतातच, त्याचं एक विशेष महत्त्व आहे, कारण ती समृद्धी, सुपीकता आणि सकारात्मक ऊर्जा दर्शवतात. तसेच धार्मिक विधी पूर्ण करण्यासाठी आवश्यक मानले जातात. आंब्याची पानं जेव्हा काही शुभकार्य असेल त्यावेळेस आपण आपल्या दाराला तोरण देखील लावतो. तर बघा, आता आंब्याची पानं घरात होणाऱ्या शुभकार्यात जसे की पूजा किंवा हवन यामध्ये देखील आंब्याची पानं, आंब्याच्या झाडाचं जे काही लाकूड आहे ते देखील वापरलं जातं. हिंदू धर्मात आंब्याची पानं पूजेचा एक अविभाज्य भाग आहे. कोणत्याही पूजा असू द्या, मग सत्यनारायणाच्या पूजात आंब्याची डहाळी आणि पाने वापरल्याशिवाय पूजा पूर्णच होत नाही. अगदी बघा, ज्यावेळेस पाच फळं पूजेमध्ये घ्यायचे असतात त्यामध्ये आंब्याचं म्हणजे आंबा हा आवर्जून असतो. आंब्याच्या पानांचा वापर केल्याने घरात एक सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि त्याचमुळे बघा आपल्याला आंब्याच्या पानांचं अगदी अकरा आंब्याची पानं आणायची आहेत आणि आपल्याला आज या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या दाराला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे ते करायचं आहे. आता आंब्याची पाने एकत्र बांधून घराच्या दारावर लावल्यास त्याला तोरण म्हणतात, जे शुभ आगमन आणि सणांची सुरुवात दर्शवते. कारण की बघा, जी काही नकारात्मकता आहे समजा बाहेरून ते आपल्या घरामध्ये येते तर ती येणार नाही आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यानंतर. आता आंब्याची अकरा पानं आणायची आहेत बघा, अगदी स्वच्छ धुवून घ्यायची, कुठेही खराब नसावीत आणि त्या अकरा आंब्याच्या पानांचं आपल्याला कलाव्याच्या धाग्याने तोरण बनवायचं आहे आणि आपल्या आज या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या दारावरती लावायचं आहे. अगदी बघा, आज आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक दिवा देखील लावायचा आहे. सकाळी जरी आपण उंबरट्याच्या बाहेर दिवा लावला तरी देखील चालेल. तसेच बघा, आपल्याला आणखीन आंब्याची पानं लागणार आहेत. मग तुम्ही एकवीस आंब्याची पानं घ्या. आता ही जी आंब्याची पानं आहेत ती देखील आपल्याला स्वच्छ घ्यायची आहेत. मग तुम्ही तोरण करा किंवा अशीच घेतली तरी देखील चालेल. मात्र या आंब्याच्या पानांना आपल्याला त्या पानावरती मधानी ओम काढायचं आहे आणि ते जी पानं आहेत ते आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे आहेत. कारण की महादेव हे बघा स्मशानभूमीमध्ये असतात आणि मग आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो आपल्या पूर्वजांसाठी करायचा आहे. कारण की आपण जर भोलेनाथांची सेवा केली तर आपल्या पूर्वजांचा त्रास नक्कीच काहीतरी कमी होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, हे मधानी त्या आंब्याच्या पानावरती ओम काढलेले आंब्याचे पानं अशोक सुंदरीच्या ठिकाणी जाऊन अर्पण करायचे आहे. ओम पितृदेवताय नमः म्हणायचं किंवा तुम्ही तुमच्या पूर्वजांचं स्मरण करा किंवा मग तुम्हाला नावं माहिती असतील तर नावं घेतली तरी देखील चालेल. बघा आता हे आपल्याला जाताना एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. काळे तीळ मिश्रित पाणी घेऊन जा, तुपाचा दिवा लावा, भोलेनाथांना ते पाणी अर्पण करा आणि त्यानंतर आपल्याला हे एकवीस आंब्याचे पानं शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि आपल्याला हा जो उपाय आहे तो देखील करायचा आहे आज आपल्या पूर्वजांसाठी. कारण की बघा आज पृथ्वीवरती आलेले आपले पूर्वज हे पितृलोकात परत जातात. त्यामुळे बघा आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी आज पिंपळ वृक्षाखाली देखील एक आवर्जून दिवा लावायचा आहे. कारण की त्यांना कोणताही त्रास नाही झाला पाहिजे आणि त्यांना जाताना देखील प्रकाश असावा म्हणून आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याच्या पानांचे प्रभावशाली उपाय जे आहेत तर ते जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.